दोस्तो, कसे आहात तुम्ही? तर आज मी बनवत आहे रव्या बारीक रव्याचं उपीट. जसे करून हे महाराष्ट्रात खातात, काही जण हे नावसुद्धा अजून ऐकलेले नसेल. तर मी तुपात हे पहिल्यांदा भाजून घेतलं. मग तेल थोडंसं कढाईमध्ये घालून त्याच्यात हिरवी मिरची तळून घेतली. तुम्हाला पाहिजे असेल तर हे जास्त हिरवी मिरची घालू शकता. मी लहान मुलांना खायला घालते त्यासाठी थोड्या प्रमाणात यूज केलेला आहे. त्यासोबत कांदा, टमॅटो, उडीद डाळ, शेंगदाणे हे तेलात चांगले परतून घेतले घ्यायचे. हे मुलांना मी ह्यासाठी खायला पण घालत आहे की शाळेत हे जेव्हा खायला देतात तेव्हा शाळेत हे मुलं खात नाहीत, कारण आवडीनुसार खात नाहीत, त्यामुळे ते उपाशीपोटी राहतात. म्हणून मी त्यांना घरीच असे वेगवेगळे पदार्थ करून घालते, त्यामुळे त्यांना बाहेर खाण्याला अडचण येणार नाही. तसंच तुम्ही रेसिपीसुद्धा बघतच आहात. मी त्याच्यात पाणी घातले आहेत आणि रवा भाजलेला त्याच्यात घालून चांगले हलवले आहेत आणि हा उपीट सर्वांना पौष्टिक आणि खावेशीर असे आहे.